पाय पीठ झाला, शीन झाला भगवंता या संसारामध्ये येऊन आम्हाला वनवन झाली सगळी. कारण की संसारात वनवनच आहे. कारण की पाऊस नाही पडला तरी वनवन, जास्त झाला तरी वनवन, सगळं काही जास्त कमी झालं तरी संसारात वनवनच आहे. खूप आहे हो संसार. काय सांगावा, संसार तर सांगूच नाही. पहिली गोष्ट इथं उभं राहिल्यावरती एकतर संत सांगावे, भगवंत सांगावे, हे सांगूच नाही, परंतु सांगावं लागतं, कारण की आपण संसारिक जीव आहे. काही सुख नाही आहे आणि म्हणून सुख नाही, म्हणून हे गोपाळ थकले. आणि मग ते काय म्हणू लागले तर
खांदी भार पोटी भूक, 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 खांदी भार पोटी भूक. काय खेळाचे सुख, काय खेळाचे सुख, बहु केली बहु केली बहु केली. काय खेळाचे सुख, काय खेळाचे सुख, बहु केली वनवन, बहु केली वनवन, बहु केली वनवन, बहु बहु केली वनवन.
खांदी भार पोटी भूक आणि काय खेळायचे सुख. या संसारामध्ये सुख नाहीये. भगवंत आम्हाला हे कळून चुकलंय, हे कळून चुकलंय, या संसारामध्ये सुख नाही म्हणून आम्हाला भार झाला त्याचा, हे सांगायचं. मग तुकोबाराय काय सांगतात, तुका म्हणे
तुका म्हणे धावे, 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 तुका म्हणे झाले, तुका म्हणे झाले.